गुड इव्हनिंग मित्रांनो, आपण आज आहोत नांदेड शहरामध्ये. जिकडे तिकडं फटाक्यांच्या आवाजाने हे नांदेड शहर अक्षरशः दणाणून सोडलेलं असून या दिवाळीच्या सणासमारंभामध्ये अशा प्रकारचे फटाके मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घराच्या शेजारी, आपल्या कॉलनीमध्ये ऐकायला येतात. केवळ नांदेडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आणि देशभरामध्ये आज जिकडे तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. परंतु एका गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे की हा विषय सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन पोहोचलेला होता की फटाके मोठ्या प्रमाणात वाजवल्यामुळे प्रदूषणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असून त्याचा परिणाम लहान मुलांच्या आरोग्यावरती अ, अतिशय विपरीत स्वरूपाचा होत आहे. याशिवाय जे वयोवृद्ध मंडळी आहेत त्यांच्या आरोग्यावरती सुद्धा हा विपरीत परिणाम होत आहे. प्रचंड मोठं प्रदूषण या ठिकाणी फटाक्यामुळे निर्माण होत आहे. तर ही पोकळी भरून काढण्यासाठी येत्या कालखंडामध्ये अ, फटाक्याचं जे प्रमाण आहे सुशिक्षित लोकांमध्ये अ, हे कमी झालं पाहिजे आणि फटाके वाजवण्याची वाजवायची किंवा नाही याच्यावर थोडंसं अ, अभ्यासक, संशोधक आणि राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून, मानवहिताच्या दृष्टिकोनातून विचार करणाऱ्या अ, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आणि सेवाभावी संस्था यांनी याच्यावरती विचारमंथन केलं पाहिजे. याच्याशिवाय दुसरा अतिशय महत्त्वाचा जो धोका आहे तो सातत्याने फटाके वाजवल्यामुळे आता आपल्या आसपास घराच्या शेजारी जे फटाके वाजतात त्याच्यामधून सुद्धा शहरी आणि ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी अशा दुर्घटनासुद्धा घडू शकतात, ज्यामध्ये अ, कोणाचा हात भाजतं, कोणाच्या डोळ्यांना दुखापत होते, कोणाच्या शरीराच्या इतर कोणत्या भागाला दुखापत होऊ शकते. तर ही दुखापत टाळण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे मोठे जम्बो फटाके जे आहे अ, ते टाळले पाहिजेत. परंतु तसं होत नाही. कंपन्यांना प्रॉफिट पाहिजे आणि प्रॉफिटसाठी या कंपन्या सातत्यपूर्ण जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आणि जीवघेणे फटाके या ठिकाणी निर्माण करतात. अ, याशिवाय तिसरा धोका असाही आहे की या फटाक्याच्या माध्यमातून की ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पोपटाचे कौलारू घरं अ, त्या ठिकाणी असतात. तर त्यामुळं अ, सुरसुरी असेल किंवा इतर सुतळी बॉम्ब असेल किंवा इतर जे काही मोठे बॉम्ब आहेत, रॉकेट असेल, ते एका ठिकाणी लावलं की दुसऱ्याच ठिकाणी जाऊन त्याचा मोठा धमाका होतो आणि त्या ठिकाणी अ, धमाक्याच्या माध्यमातून आगसुद्धा मोठ्या प्रमाणात निर्माण होते. तर ते कोपटाच्या घरामध्ये किंवा मग पत्र्याच्या शेडमध्ये किंवा कौलारू घरामध्ये सुद्धा अ, त्या ठिकाणी जर आग जर झाली तर त्यांच्या घराला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून आजची रात्र जी आहे ग्रामीण आणि शहरी भागातील जी मंडळी आहेत अ, त्या दोघांनीही अलर्ट राहिलं पाहिजे. किमान हे फटाके वाजेपर्यंत. आता त्यांना रोखणं शक्य नाही. जे फटाके वाजवतात त्यांना रोखायला गेलं तर आज भांडणं होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून त्यांना रोखण्याऐवजी आपण कसं सुरक्षित राहता येईल अ, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजेत की जेणेकरून किमान आपल्या शेजारी, आपल्या आसपास असे फटाके जर वाजत असतील तर त्या ठिकाणी आपला आपलं कुटुंब सुरक्षित कसं राहील या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजेत. आसपास नेमकं काय चालू आहे आणि कुठे फटाके वाजत आहेत याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि येत्या कालखंडामध्ये अशा प्रकारचे जीव घेणे, विध्वंसक आणि प्रदूषणयुक्त फटाके अ, टाळता येतील का या दृष्टिकोनातून सुद्धा अ, न्यायालयाने, राजकीय पक्षाने, सामाजिक संघटनाने आणि मानवी हितासाठी अ, जे जे लोक काम करतात त्यांनीसुद्धा ते तर प्रयत्न करतच असतात, परंतु सरकारने याच्यावरती एक विशिष्ट प्रकारची बंदीसुद्धा येत्या कालखंडामध्ये आणली पाहिजे. सण समारंभ हे साजरे करावेत, परंतु साजरे करत असताना अ, इतरांना, सामान्यांना धोका होऊ नये या दृष्टिकोनातून सुद्धा आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणं अ, हे गरजेचं आहे. हा पहा पाहू शकता तुम्ही जिकडे तिकडे नांदेड शहरामध्ये फटाकेच फटाके अ, अगदी धडाक धूमधडाक्यात या ठिकाणी वाजत आहेत. आवाज कमी होत नाही कुठेच. रात्रीचे आता हे साडेनऊ वाजलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हे दहा, साडेदहा, अकरापर्यंत हे चालणार आहे. त्यामुळे याच्यावरती अ, कुठेतरी सहानुभूतीपूर्वक विचारमंथन होणं गरजेचं आहे. या फटाक्याच्या व्यवहारामधून आर्थिक व्यवहार होतात, अनेकांना रोजगार मिळतो, परंतु अनेकाचा जीवसुद्धा जाऊ शकतो. अ, याच्यावरती आपण थोडंसं किती प्रदूषण आहे पहा, पाहू शकता तुम्ही, पूर्ण प्रदूषण या ठिकाणी दिसत आहे आपणास. ध्वनी प्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे. या दोन्ही प्रकारच्या प्रदूषणावर आपणास आळा घाई घालता येईल का या दृष्टिकोनातून यापुढील दिवाळीच्या कालखंडामध्ये आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि या दिवाळीमध्ये या फटाक्यापासून कुठलाही धोका होणार नाही याची काळजी आपण सर्व मिळून घेऊया. धन्यवाद.